जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक त्र्याण्णव पंचावन्न शंभर शंभर.
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. बीड जिल्ह्याचं वैभव म्हणून पाहिलं जाणारा हा बीडचा बिंदुसरा प्रकल्प, हा आता बिंदुसरा प्रकल्प अतिक्रमणाच्या विळख्यात पडला आहे. कारण हा बिंदुसरा प्रकल्प आहे तो गेल्या साठ वर्षापूर्वी या ठे- या ठिकाणी बांधण्यात आला, याची निर्मिती करण्यात आली आहे. त्यावेळी लोकसंख्याही कमी होती, मात्र साठ वर्षानंतर आजची परिस्थिती पाहिली गेली तर मोठ्या प्रमाणावर लोकसंख्या वाढली आहे, पाण्याची क्षमता कमी झाली आहे, तळ्याचं जे काही स्वरूप होतं ते सुद्धा आता दबलं गेलं आहे. कारण आपण पाहू शकतो शेतकरी असतील या ठिकाणी, या ठिकाणी काही अतिक्रमण करणारे काही लोक आहेत, त्यांनी सुद्धा तळ्याचा गळा दाबल्यासारखा प्रकार या ठिकाणी पाहायला मिळतोय. आता खऱ्या अर्थानं राजकीय पुढारी म्हणून आहेत स्वतःला घेणारे, त्यांनी विशेष लक्ष देण्याची गरज गरज आहे. त्याचबरोबर शासन प्रशासनानं बीड विधानसभा मतदारसंघाची काही लोकसंख्या पाहता त्यांना पाणी उपलब्ध करून देण्यासाठी येणाऱ्या काळात या बिंदुसरा प्रकल्पाची उंची आणि खोली आणि रुंदी ह्या तिन्ही गोष्टी करणं गरजेचं आहे, जेणेकरून येणाऱ्या काळात पाणी उपलब्ध असेल, पाणी या तळाचं आटणार नाही. कारण आत्ता जरी तुम्हाला तळं भरलं दिसलं तरी काही दिवसानंतर हे तळं अर्ध्यावर येतं आणि उन्हाळ्यामध्ये तर पाणीच नसतं. त्यामुळं हे पाणी पुन्हा पुन्हा बीडकरांना देण्यासाठी या तळ्याची खोली, रुंदी आणि उंची या तिन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या तळ्यावर होणारं अतिक्रमण. अतिक्रमणसुद्धा मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांनी, या ठिकाणच्या परिसरात राहणाऱ्या लोकांनी केलेलं या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.
बिंदुसरा प्रकल्प हा प्रकल्प गेल्या साठ वर्षापूर्वी अगोदर बांधण्यात आलेला आहे. प्रचंड प्रमाणामध्ये या ठिकाणी पाणी त्यावेळी होतं, मात्र आजची परिस्थिती पाहिली गेली तर या तळ्यामध्ये पाणी कमी भरतंय असं पाहायला मिळतंय. कारण या परिसरात झालेलं अतिक्रमण, तळ्याच्या परिसरात झालेलं अतिक्रमण, त्याचबरोबर त्याची लांबी, रुंदी, खोली गेल्या अनेक दिवसापासून भुजत भुजत आलेली आहे.
ज्या ठिकाणी खोली होती त्या ठिकाणी आता उथळपणा आला आहे आणि याच ठिकाणी आता कुठंतरी अतिक्रमण सुद्धा पाहायला मिळतं आहे. शासकीय, निमशासकीय, राजकीय, सामाजिक क्षेत्रात जे काम करणारे लोक आहेत त्यांचंसुद्धा याकडं दुर्लक्ष आहे. त्यामुळं आजच्या परिस्थितीला बीडकरांना पाणी उपलब्ध राहत नाही. जरी तुम्हाला आता तळं भरलेलं दिसलं तरी काही महिन्याच्या आतच हे तळं अर्ध्यावर येतं आणि अर्ध्यावर आलेलं तळं उन्हाळ्यामध्ये आटून जातं. त्यामुळं बीडकरांना पुन्हा पाण्याचा प्रश्न निर्माण होतो आहे. आता शासन, प्रशासन आणि स्वतःला मोठे राजकीय म्हणून घेणारे जे काही कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, पुढारी आहेत, यांना थोडी तरी लाज वाटायला पाहिजे आणि त्यांनी आता विशेष बीडकरांना पाणी पुरवण्यासाठी या तळ्याकडं लक्ष दिलं गेलं पाहिजे. कारण या तळ्यामध्ये मोठ्या प्रमाणावर अतिक्रमणसुद्धा पाहायला मिळतं आहे. वन विभाग असेल, वन विभागानं सुद्धा त्या ठिकाणी बऱ्याच क्षेत्र तळ्यातलं काबीज केलं आहे आणि त्या ठिकाणी वन विभाग अंतर्गत रोपवाटिका लागू केली. त्याचबरोबर इथली काही ग्रामीण भागातला भाग आहे, शेती आहे, ते लोक त्या लोकांनीसुद्धा जी सी बीच्या साह्याने चढउतार चढउतार करत करत शेतीसुद्धा कसायला या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. येणाऱ्या काळात अशीच परिस्थिती राहिली तर तळ्याचं जे काही स्वरूप आहे ते बदलून बारकं तळं या ठिकाणी नक्कीच पाहायला मिळेल. आजच्या परिस्थितीला जे काही आपण समोर पाहतोय, तपोवन जी परिसर आहे, हा जो पुढचा दिसणारा डोंगर भाग आहे त्याची कटिंग करणं, कारण त्याची खोली आणि रुंदी करून तळ्याला असं मोठं स्वरूप देणं सध्या अत्यंत गरजेचं आहे. कारण येणाऱ्या काळामध्ये हे पाणी जसं तसं टिकून राहील आणि सर्वांसाठी उपलब्ध राहील. या दृष्टिकोनातून शासनानं आता कुठेतरी पावलं उचलली गेली पाहिजेत. आता आमचीसुद्धा एकच मागणी आहे, या तळ्याची, या बिंदुसरा प्रकल्पाची खोली आणि रुंदी व्हायलाच पाहिजे, तरच येणाऱ्या काळात पाणी ज्वलंत साठा या तळ्यामध्ये उपलब्ध राहणार आहे. याचं वैभव आहे, नैसर्गिक रूप आहे, हे जशाच तसं ठेवण्यासाठी सगळ्यांनीच प्रयत्न करणं आता गरजेचं आहे.
महाराज शास्त्री महंत भगवान गडकर यांच्या शुभ हस्ते जीवनज्योत हॉस्पिटलचं उद्घाटन संपन्न होत आहे.